हॅलो, तर आज आम्ही गेलेलो एका ठिकाणी जिकडे की आता इकडे कसं हॅलोविन वीक सुरू आहे. एक एकतीस तारखेला, एकतीस ऑक्टोबरला इकडे हॅलोविन सेलिब्रेट करता. तर त्यासाठीच ना लेकरांना आता सध्या सुट्ट्या आहेत मिड वीकच्या, त्याच्यामुळे मग छान असं ॲक्टिव्हिटी डे ठेवलेला एका ठिकाणी. तिकडे आम्ही गेलेलो, मी स्वरांशला घेऊन गेलेली. आणि जाता जाता तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं वातावरण आहे आणि त्यासोबतच सर्व झाडं वगैरे एकदम पिवळी ऑरेंज कलरची आणि लाल कलरची पानं झालेली आहेत आणि छान छान बेरीज पण दिसतात, फ्लावर्स पण आहेत तिथे छान छान. आणि तिथून गेल्याच्या नंतरून मग छान रस्ता क्रॉस केला. रस्ता क्रॉस करून गेलं आम्ही ज्या ठिकाणी जायचं होतं तिकडे जाऊन पोचलो आणि जवळच होतं घराच्या, एवढं काही दूर नव्हतं. आणि इथं ना लहान लहान लेकरं जे ना असे छान हॅलोविनचे कॉस्ट्युम्स परत मेकअप वगैरे करून आलेले. तिथंही अवेलेबल होतं फेस पेंटिंगचं. तर सर्वांनी लेकरांनी ज्यांनी ज्यांनी घरून नाही करून आले त्यांनी तिथं फेस पेंटिंग वगैरे वगैरे केली. आणि त्यासोबत स्वरांशनेही छान अशी फेस पेंटिंग केली, स्केलेटनची केलेली त्याने हाफ फे फेसला. आणि किती सुंदर सुंदर कलर्स आहेत पहा त्यांच्याकडे फेस पेंटिंगसाठी. आणि हे फ सर्व काही फ्री फ्री ऑफ कॉस्ट होतं because of the Halloween. मग त्याच्यामुळे मग छान छान असं आम्ही त्यांनी फेस पेंटिंग करून घेतली. आणि छान खूप छान सुंदर असे गेम पण होते तिथं मुलांसाठी. तर तिथे जवळपास पेंटिंग किंवा मग असं पिझ्झा मेकिंग पर म्हणजे पिझ्झा यांनी मुलांकडून त्यांनी बनवून घेतला, त्याच्या टॉपिंग्स वगैरे जे काही आवडतात लेकरांना ना त्यांनी विचारून मग तसं जसं पाहिजे तसं त्यांनी ते बनवून घेतलं. आणि त्यासोबतच स्टोन पेंटिंग पेंटिंग होतं तिथं, गेम्स होते. आणि इथे पहा स्वरांश छान असा पिझ्झा बनवतो आहे आणि त्याच्यावर टॉपिंग्स पण ठेवतोय तो. त्याला ऑलिव्ज खूप आवडतात पिझ्झाच्या टॉपिंग्सला, तर त्याने ऑलिव्ज आणि थोडे काही मशरूमची टॉपिंग्स केलेली, त्यासोबत चीजही होतं. आणि तुम्ही पाहू शकता चीजचं शेप पण त्यांनी ना हॅलोविनच्या थीममध्ये म्हणजे पंपकिनच्या थीममध्ये त्याने ते कट केलेला आणि तो ठेवलेला. खूप सुंदर दिसत होता स्वरांशचा पिझ्झा. आणि त्याला तर नंतर मग एक पंधरा मिनटं त्यांनी बेक केला आणि बेक करून परत त्यांना दिला तो खा खाण्यासाठी. तर स्वरांशची पहा पेंटिंग कशी दिसतीये. आणि त्यासोबतच त्यांनी स्वरांशला एक्स्ट्रा चीज दिलेलं, कारण त्यांनी विचारलेलं याला म्हणजे आवडतं का चीज म्हणून, तर त्याने हो हो म्हटलं, म्हणून त्यांनी एक्स्ट्राचा चीज दिलेला, त्याला खूप आवडतं. तर छान असं त्यांनी स्टोनची पेंटिंगही केलेली आणि स्वरांशचं त्याला तो पिझ्झा मिळाला पण पंधरा मिनिटांनी, त्याने तो एन्जॉय केला. आणि त्यासोबतच ते जे काही स्नॅक्स होतं तेही झालं आणि गेम्स खेळलो. गेम्सही खूप छान होते आणि सर्व लेकरं खुश झाले एकदम हॅलोविनच्या पार्टीत.